महत्त्वाची बातमी आहे जळगावातून. महिलेच्या भर रस्त्यात प्रसूती झाल्यामुळे प्रशासनाची आता धावाधाव सुरू झाली आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी थेट त्या महिलेचं घर गाठत तिची चौकशी केली. चोपडा तालुक्यातील बोरमंडी गावातल्या महिलेची रुग्णवाहिका तसंच वैद्यकीय मदत मिळाल्यामुळे रस्त्यावर प्रसूती झाली होती. त्या संदर्भात Saam TVनं आवाज उठवताच प्रशासनाला जाग आली. जिल्हाधिकारी आणि झेडपीच्या सीईओ आणि आरोग्य यंत्रणेनं संबंधित महिला आणि बाळाची विचारपूस केली. दरम्यान या प्रकरणाचा कुणाचीही या प्रकरणात हयगय केली जाणार नाही, दोषींवर कठोर कारवाईचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलंय.
कोई खून वगैरह ज्यादा नहीं गेला, काही अडचण नहीं? हाँ, तबीयत ठीक है? तबीयत
थांब ना, एकच
तुम्हाला मी सांगतो, याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे VC, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी, या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे. सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे, त्याच्यासाठी चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये, त्याच्यासाठी काय आपल्याला म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन.
हे सगळ्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की जे ट्रिपल एचं कोऑर्डिनेशन आहे, जे एका पाड्यात एका गावात असायला पाहिजे, ते बहुतेक इथे झालेलं नाहीये. आणि ट्रिपल एचं काय असतं, एक साधारण रजिस्टर आहे, त्याच्यात सगळे ज्यांची प्रसूती होणार आहे त्यांचे नावं असतात आणि नेमकं त्यांनी कुठली प्रोटोकॉल फॉलो केली पाहिजे, SOP, की त्यांनी आधी इथे झालं पाहिजे किंवा माहेर घराच्या योजनेचा वापर करून तिथे जायला पाहिजे, तेही आपण एकदा कन्फर्म करू की ती जे प्रोटोकॉल आहे, SOP आहे, ती फॉलो झालेली आहेत का. आणि एवढं सगळं करून जरी हे झालं आहे तर त्याचे नेमकं कारण काय याची तपास करून आपण पुन्हा तुम्हाला सांगू.
परदानाला गेलो होतो मी. मग तिथून सिस्टरला सांगितलं तर ते काय सांगितलं, वैजापूरला घेऊन जा असं सांगितलं, बरोबर. त्याच्यानंतर मी गेला तिथं रस्त्यात, आधी रस्त्यात Delivery झाली, 3-6 पाठवलं तरी पण गाडी आलीच नाही ॲम्ब्युलन्स. डॉक्टरला फोन केला तो बी कोण आहे, कोणी नंबर दिला तुम्हाला असं सांगत आहे तो डॉक्टर बी. मग त्याच्यानंतर 1 घंटा नंतर गाडी आली आणि हा, आणि डॉक्टर बी नाही आला, नर्स बी नाही आली.
डिलिव्हरीच्या ठिकाणी.